thanevignaharta भटकंतीमध्ये मी विनायक पवार तुम्हा सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे जिल्हा आयोजित म मराठीचा जागर मायबोलीचा म मनसेचा गौरव मराठी मातेचा या कार्यक्रमाचे आयोजन ठाणे स्टेशन जवळील असलेल्या गावदेवी मैदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वेळ आहे संध्याकाळी सहा वाजता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या मान्यवरांना मराठी भाषा प्रवर्तक पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच मराठी रील्स बनवणाऱ्यांना रील बाजार सत्कार देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. या सोहळ्यास प्रमुख उपस्थिती लाभणार आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची. तर नक्कीच या महोत्सवाला भेट द्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार.
म्हणजे मला हे ऐकताना असं वाटलं की आई आपल्या बाळाला भरवते ना, तेव्हा काय काय क्लुप्त्या वापरते आणि तिला जे पाहिजे ते त्याच्या बरोबर गळी उतरवते. तसंच काहीसं या मुलांचं आहे. हे सहा वेडे जे आहेत ना, ते त्यांना पाहिजे की पुढच्या पिढीने अभंग ऐकावेत, गावेत आणि यासाठी त्यांनी ही जी क्लुप्ती केलेली आहे ना, ती खरोखर दाद देणार. आपला जो वारकरी संप्रदाय आहे त्याची जी एक वेगळी वाट आहे, ती वाट चोखाळायला या मुलांनी भाग पाडलेला आहे. तेव्हा जमल्यास, अगदीच नाही पण जमल्यास दिवसातून आठवड्यातून एखादा अभंग आपण आपल्या घरामध्ये ऐकत जाऊया, मोठ्याने लावूया आणि कच्च्या बच्चांना सुद्धा तो ऐकायला भाग पाडूया. एकमेकांना भेटतो तेव्हा जो नमस्कार करतो तो समोरच्या आत्मारामाला असतो. समोरच्या व्यक्तीत सुद्धा एक आत्माराम असतो. त्या आत्मारामाला केलेला हा नमस्कार असतो, तो रामराम असतो. ला नाही, काही जण राम म्हणतात आणि मग शेवटी.
रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.
प्रभु श्री राम सीता माँ को लेने लंका पहुंचे और रावण के साथ युद्ध करके सीता माँ को अयोध्या ले चले. जब प्रभु श्री राम अयोध्या के राजा बने, तब पूरे सृष्टि पर खुशियां छा गई.
हम दास इनके, ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
कारण कुसुमाग्रजांचं अप्रकाशित आणि असंग्रहित साहित्य माझ्या हाती का आलं, याची कथा असे अशी आहे की महाराष्ट्र टाइम्समध्ये मी बातमी वाचली मटामध्ये की कुसुमाग्रजांचं अप्रकाशित.
करीत राहिला शेना मातीच्या शाळेत, त्याचा नंबर पहिला, त्याचा नंबर पहिला.
त्यातली शेवटची ओळ मी तिसरीला असताना बापाला वही मागितली, पण त्यांनी दिली नाही. लय राग आला मला. पण मोठं झाल्यावर कळालं की त्यांनी मला वही का दिली नाही, म्हणून शेवटची ओळ अशी लिहिली मी. मह्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामान, मह्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामान, त्याची मळालेली बंडी मला ध्वजाच्या समान, मला ध्वजाच्या समान. आज कवी संमेलनात थोडा वेळ आहे, वेळ कमी आहे, त्यामुळे सूत्रसंचालन होणार नाही. आपण एक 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 कविता ऐकवणार ऐकणार आहोत. माझ्या उजव्या बाजूला तुकाराम धांडे बसलेले आहेत.
इथली रीतभात साहेब, अहो इथं कह्याचा देश धर्मान जातपात. हा डोंगर, त्याच्या पाठीमागे डोंगर, त्याच्या ह्याने डोंगर, इथून तिथून डोंगरच डोंगर आणि त्यांच्या सावलीती सावलेल्या या उघड्या बोडक्या खोल खोल दऱ्या, हे खाच खळगे, हे उचवटे आणि हे सगळे दगड गोटे, हाच आमचा देश. दुसऱ्या कंच्या देशाची गोट करता साहेब, हाच आमचा देश कोरडा खडखडीत. इथला पावसाळा आम्हाला आपटून धोपटून काढतो आणि आठ महिना खडकावं वाळात घालतो. लय त्रास होतो साहेब, लय त्रास. घशाला कोरड पडते, अंगाची लाही लाही होते, जीव घाबरा घुबरा होतो. तेव्हा इथला एखादा माणूस उंबराच्या झाडाच्या मुळीला असा ठेवू सांगतो. दुसरी कविता घेतो. आ, कवितेचं नाव आहे शास्त्रांनी एकत्र या. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र ही सगळ्या प्रकारची धर्म.
खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा कुंबळ रट्टा ग, तुला जाळू परी जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार, मेनू बघा, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंत सकसपूर्ण सकस आहार, त्याचं नाव खिचडी. उंदराच्या लेंड्या, झुरळं आणि हाय प्रोटीन.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. पुन्हा भेटू असेच काही नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.